नवीन प्रेमात पडले किंवा नवीन नवीन ओळख झाली, एकमेकांच्या संपर्कात तुम्ही आलात की मग ओयो रूम्स किंवा घरचे कुठे बाहेर जातात का याची सगळ्यात जास्त आतुरता मुलांना किंवा मुलींना असते. अशीच घटना घडली आहे. डिसेंबर महिन्यातली ही घटना आहे. उत्तर प्रदेशमधल्या कानपूर जिल्ह्यातली ही घटना आहे. तर मंडळी, उत्तर प्रदेशमधल्या कानपूर जिल्ह्यातल्या शिवराजपूर या गावामधली ही घटना आहे. घटना आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसची. या कानपूरमधील शिवराजपूर या गावामध्ये कुटुंब राहत होतं. या कुटुंबातील सदस्यांना एका लग्न समारंभासाठी जायचं होतं, परंतु बारावीमध्ये शिकत असलेली आणि वयाच्या सतराव्या वर्षी असलेली एक त्यांच्या घरातील त्यांची मोठी मुलगी ही मात्र लग्नाला जाण्यासाठी नकार देते. त्याचं कारण आपण पुढे समजून घेणारच आहोत. तर तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला यांना रात्री संध्याकाळी लग्नाच्या गावी जायचं ठरलेलं होतं. तर जी सतरा वर्षाची मुलगी आहे ती नकार देते आणि तेरा डिसेंबरला रात्री ह्या घरातील मंडळी हे लग्नासाठी निघून जातात. आता ही सतरा वर्षाची जी मुलगी आहे ती घरात एकटीच असते आणि तिला सोबती म्हणून एक पाच वर्षाची दुसरी मुलगी तिच्यासोबत तिचे आई वडील ठेवून जातात. तर मंडळी, चौदा तारखेला ज्यावेळेस लग्न आटोपलं आणि घरचे मंडळी घरी वापस आले तर त्यांना घरातील अवस्था प्रचंड अस्ताव्यस्त दिसले. घराचा दरवाजा हा बंद दिसला आणि त्यांनी ज्यावेळेस हा घराचा दरवाजा तोडला त्यावेळेस आतील दृश्य हे प्रचंड विदारक पद्धतीचं होतं. अस्ताव्यस्त असलेल्या घरात जेव्हा मुलीच्या बेडरूमकडे या घरातील महिलांनी जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या बेडरूममध्ये त्यांची मुलगी ही नग्न अवस्थेमध्ये, मृत अवस्थेमध्ये आढळून आले. आणि हे सगळं झाल्यानंतर बाजूच्याच काही मंडळींनी लगेचच पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि पोलिसांना या सगळ्या गोष्टींची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी त्या संपूर्ण घटनेचा पंचनामा केला. आजूबाजूला असलेल्या सगळ्या गोष्टींकडे संपूर्ण लक्षपूर्वक तपासणी केले.
फॉरेन्सिक डिपार्टमेंटला देखील त्या ठिकाणी बोलावण्यात आलं आणि त्या ठिकाणी बोलावल्यानंतर ज्यावेळेस या संपूर्ण घटनेची तपास करत असताना या घटनेमधनं काही बळजबरीचा प्रकार झालाय का किंवा त्या मुलीवर बलात्कार झालाय का किंवा कुणी त्या मुलीवरती बलात्कार करून तिला मारलंय का, या सगळ्या गोष्टींचा तपास पोलीस घेत होते. परंतु तिच्या शरीरावर अशा कुठल्या खुणा दिसत नव्हत्या किंवा जबरदस्ती केल्याच्या काही खाणाखुणा पोलिसांना आढळून आल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी आणखी बारकाईने हा सगळा तपास करण्याचं ठरवलं आणि त्यानंतर त्यांनी घरात बारकाईने तपास करत असताना घरात विविध ठिकाणी त्या मुलीच्या बेडरूमच्या विविध ठिकाणी बारकाईने तपास केला असता त्यांना त्या ठिकाणी काही प्रोटेक्शन्स म्हणजे कॉन्डोम्सचे पॉकेट्स अवेलेबल झाले, सापडले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्तिवर्धक गोळ्या देखील त्या ठिकाणी त्यांना आढळून आल्या. आता या सगळ्या शक्तिवर्धक गोळ्या आणि कॉन्डोम्सचे पॉकेट या ठिकाणी आहे म्हणजे हा प्रकार मर्जीने झालेला असावा किंवा स्वमर्जीने या प्रकारात ही मुलगी इन्व्हॉल्व असावी असा संशय त्यांना आला आणि त्यानंतर पुढील कार्यवाहीसाठी हे मृत शरीर पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलं आणि पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टनंतर असं लक्षात आलं की या मुलीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये शक्तिवर्धक गोळ्यांचा समावेश असल्याचं निष्पन्न झालं. मग लगेच पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा व्यवस्थित तपास घेण्यासाठी तिच्या मोबाईलचा सी डी आर हा काढण्याचा प्रयत्न केला आणि सी डी आर ज्यावेळेस मोबाईलचा काढला त्यावेळेस तेरा डिसेंबरला रात्री शेवटचा फोन कॉल या मुलीने कुणाला केलेला होता याची माहिती पोलिसांनी काढली. तर शेवटचा जो फोन कॉल होता तो तेरा डिसेंबरला रात्री साधारणतः सातच्या दरम्यान कुलदीप नामक एका मुलाला करण्यात आलेला होता. कुलदीप हा तिच्या घरापासून साधारणतः वीस किलोमीटर लांब असलेल्या एका गावामध्ये राहत होता आणि तीन ते चार महिन्यांपासून कुलदीपचं आणि या मुलीचं प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. तीन चार महिन्यापूर्वी त्यांची ओळख झालेली होती आणि ओळखीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि नंतर भेटण्यासाठी एकांत पाहिजे होता आणि म्हणून या मुलीने कुलदीपला आधीच सांगून ठेवलेलं होतं की तेरा डिसेंबरला रात्री आपल्याला एकांत मिळणार आहे आणि मी लग्नाला जाणार नाही, तर तू त्या रात्री माझ्याकडे येऊ शकतोस, अशा पद्धतीचं यांचं बोलणं झाल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालं.
हे सगळं झालं असताना कुलदीपला लगेचच पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याला अटक केले. अटक केल्यानंतर कुलदीपकडनं संपूर्ण चौकशी करण्यात आली आणि या चौकशीमध्ये कुलदीपने घडलेला सगळा प्रकार हा पोलिसांना सांगून टाकला. पोलिसांना त्यांनी सांगितलं की ज्या वेळेस मी घरी पोहोचलो ती वेळ साधारणतः आठ साडेआठची होती आणि या वेळेस मी घरी आल्यानंतर मी आणि तिने आम्ही दोघांनी एकमेकांसोबत वेळ घालवला. नंतर थंडीचे दिवस त्यावेळेस चालू होते, त्यामुळे त्याने त्या शक्तिवर्धक गोळ्या देखील सोबत आणलेल्या होत्या. तर शक्तिवर्धक गोळ्या आम्ही घेतल्या आणि शक्तिवर्धक गोळ्या घेतल्यामुळे साधारणतः रात्री दहा ते रात्री तीन वाजेपर्यंत या मुलाने त्या मुलीला विवस्त्र अवस्थेमध्येच हे दोघे एकमेकांच्या सोबत होते. आणि याच कारणामुळे एकतर शक्तिवर्धक गोळ्या असल्यामुळे त्यातील एनर्जी ही प्रचंड वॉस्ट होती आणि शिवाय थंडीचा महिना होता आणि थंडीचा महिना असल्यामुळे एकतर थंडीचा महिना, त्यात ती विवस्त्र अशा अवस्थेत साधारणतः तीन ते साडेतीन वाजेपर्यंत तिला थंडीने आणि इतर कारणाने तिचा मृत्यू झाल्याचं तपासात उघड झालं. साडेतीन वाजता हा संपूर्ण प्रकार प्रचंड वाढतो आहे, आपल्या हाताच्या बाहेर जातो आहे असे लक्षात येताच या कुलदीपने रात्री साडेतीन वाजता त्या घरातून पळ काढला आणि नंतर हे सगळं प्रकरण उघडं झालं. तर अशा पद्धतीने शक्तिवर्धक गोळ्यांचा वापर केल्यामुळे आणि थंडीच्या दिवसांमध्ये विवस्त्र अवस्थेत असल्यामुळे या मुलीचा मृत्यू झाल्याचं संपूर्ण तपासात उघड झालेलं आहे. तर मंडळी, उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमधल्या शिवराजपूर.